मग या अनुषंगाने जर आपण विचार की कलौ गणपती विनायको याचा अर्थ जर पाहिला तर याच्यामध्ये विनायक हेच नाव का आलेलं आहे? तुम्हाला हे पण माहिती आहे की गणपतीचे आपल्याकडे असंख्य नावे आहेत. एक हजार आठ पाठ गणपतीच्या नावांचा सुद्धा केला जातो. एक हजार आठ या नावांमधूनच विनायक हे नाव घेण्यामागे कारण काय असेल तर समजून घ्या. कलौ गणपती विनायको, विनायको या शब्दाचाच अर्थ मुळामध्ये आहे. ओम सतनमोजी आदेश गुरुजी गो आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये आपण येणाऱ्या तेवीस तारखेला म्हणजे ज्या दिवशी बुद्ध पौर्णिमा आणि Pushtipati vinayak jayanti आहे ह्या दिवशी गणपतीची कोणकोणत्या विशेष पूजा किंवा कोणकोणते विशेष पूजन आपण करू शकेल, शिवाय त्या पूजनांचा फलश्रुती किंवा त्या पूजेचं आपल्याला महत्त्व किंवा त्याचं मिळणारं फलित हे शीघ्र अतिशीघ्र पद्धतीने आपल्याला कसे मिळते यावरतीच किंवा या टॉपिकवरती पूर्णपणे संबोधन करणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. शिवाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या जाणाऱ्या ज्या पूजा आहेत त्या सर्वसामान्यापासून विशिष्ट साधकांपर्यंत म्हणजे सर्वांनाच करता येणाऱ्या पूजा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या विशेष भागाला. पहा, हिंदू धर्मानुसार किंवा आपल्या हिंदू दैनिक पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये एक पौर्णिमा आणि एक अमावस्या आहे. त्या अनुषंगाने वर्षाच्या बारा पौर्णिमा आणि बारा अमावस्या येतात. या अमावस्या पौर्णिमेबरोबरच काही विशिष्ट तिथीसुद्धा असतात ज्याला आपण प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी अशा अनुषंगाने ज्या तृतीया येत राहतात त्या प्रत्येक तिथीला सुद्धा एक विशिष्ट साधारण महत्त्व सुद्धा आहे आणि प्रत्येक तिथीची जी देवता आहे ती सुद्धा वेगवेगळी आहे. मग तुम्ही म्हणाल की तिथी, पौर्णिमा, अमावस्या याच्यामध्ये पौर्णिमेचं महत्त्व काय? पहा, समजून घ्या, वर्षाच्या ज्या बारा पौर्णिमा येतात या बारा पौर्णिमेंवरती वेगवेगळ्या बारा पद्धतीच्या देवी आणि देवतेंचं वर्चस्व आहे. म्हणजे याला आपण थोडक्यामध्ये काय समजू की प्रत्येक महिन्यामध्ये येणारी जी पौर्णिमा आहे ती कोणत्या ना कोणत्या विशिष्ट देवी किंवा देवतेशी संबंधित आहे किंवा त्या पौर्णिमेवरती एखाद्या विशिष्ट देवी किंवा देवतेचा अधिकार आहे. त्याच अनुषंगाने येणाऱ्या तेवीस तारखेची जी पौर्णिमा आहे ज्याला आपण बुद्ध पौर्णिमा म्हणतो किंवा ज्या पौर्णिमेच्या दिवशी जे Pushtipati vinayak jayanti आलेली आहे या दिवसावरती खऱ्या अर्थी वर्चस्व म्हणा किंवा खऱ्या अर्थी अधिकारत्व हे गणपतीचे आहे. शिवाय या तेवीस तारखेला आलेली जी पौर्णिमा आहे त्याच दिवशी Pushtipati vinayak jayanti आहे, म्हणजे याला मी म्हणेल की दुग्ध अमृत योग याच्यामध्ये आपल्याला हा संपूर्ण दिवस सापडणार आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल आणि बऱ्याच जणांना हे सुद्धा माहिती नसेल की पुष्टीपती किंवा Pushtipati vinayak jayanti हा शब्दच मुळामध्ये नवीन आहे किंवा पहिल्यांदा ऐकला असेल. मग नक्की Pushtipati vinayak jayanti म्हणजे काय आहे? पहा, समजून घ्या, विनायकाचे जे अष्ट अवतार आहे ज्याला आपण अष्टविनायक म्हणतो किंवा गणेश पुराणामध्ये जे आपल्याला अष्टविनायकांचे म्हणा किंवा अष्ट अवतारांचे वर्णन आपल्याला पाहायला मिळते त्याच्यामधील जे अवतार हा विनायक आहे. आणि इवन याच्यामध्ये जे पुष्टी नाव दिलेलं आहे याचा संबंध जर पाहिला खऱ्या अर्थी तर या नावामध्ये सर्व सामावलेले आहे. पुष्टी या शब्दाचा अर्थ आम्ही काय घेतो की जे चिरकाल आहे, जे वाढत जाणारे आहे, जे स्टेबल आहे, जे कन्फर्म आहे, अशा या संपूर्ण असलेल्या भावार्थाला आपण पुष्टी हा शब्द वापरतो. आणि पुष्टीपती विनायक ज्याला म्हणतात म्हणजे थोडक्यामध्ये या विनायकाच्या किंवा या गणपतीच्या आठ रूपातलं एक रूप असं आहे ज्याचं नाव विनायक आहे. या विनायकाच्या उपासनेने किंवा या विनायकाच्या दिवशी केले जाणाऱ्या कोणत्याही उपासनेने जे गणपतीच्या प्रती प्राप्त असेल किंवा गणपतीच्या प्रती आपण भावार्थाने व्यक्त केलेली असेल तर या उपासनेचं, या साधनेचं फलश्रुती किंवा त्यापासून मिळणारा लाभ किंवा त्यापासून आपले बनणारे कामं, मग भले ते लक्ष्मी प्राप्तीचे असतील किंवा कामात अडथळे येत असतील ते कोणतेही दूर करण्याचे असतील, थोडक्यामध्ये सांसारिक जीवनामध्ये जीवन जगत असताना सर्वच्या सर्व कामांना गती आणि भरभराट आणायचं कार्य किंवा काम हे विनायक करतात. म्हणजे त्याला आपण पुष्टीपती विनायक म्हणतो. म्हणजे थोडक्यामध्ये तुम्हाला जर लक्ष्मी हवी असेल किंवा पैशामध्ये तुम्हाला अडचणी येत असताल, पैसा तुमचा अडकलेला असेल किंवा पैसे येण्याचे मार्ग बंद पडलेले असतील, तर अशा वेळी निश्चितपणे जे खास करून आर्थिक प्राप्तीशी संबंधित कोणतेही काम असतील किंवा धन ज्याला आपण सोने म्हणू, सुवर्ण किंवा चांदी किंवा ज्याला आपण इस्टेट ज्याला आपण म्हणू की जमिनीचे काही काम असतात ते रेंगाळलेले असतात किंवा रखडलेले असतात, त्याच्यामध्ये अडचणी असतात. थोडक्यात असे जे काही सर्व काम आहेत जे आर्थिक प्रगतीशी संलग्नित आहेत, ह्या सर्व आर्थिक संलग्नित असलेल्या कामांना गती प्राप्त करून देण्याचं कार्य हा विनायक करतो, ज्याला आपण पुष्टीपती विनायक म्हणतो. कारण पहा, कोणतंही धन असेल, वैभव असेल, लक्ष्मी असेल, हे मुळामध्ये स्थिर राहणं याला विशेष महत्त्व किंवा अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण बऱ्याच वेळा आपण पाहतो की आपल्याकडे पैसे येतात किंवा आपल्याकडे लक्ष्मी येते, परंतु येते ती टिकते का? किंवा जे पैसे येतात ते आपल्याकडे पैसे भरपूर येत असतात परंतु पैसे आपल्याकडे टिकत नाही. त्याच्यामागे रिझन काय असतात? त्याच्यामध्ये बरेचसे रिझन असू शकतात. याला ग्रहांचे म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा किंवा बाहेरचे काही गोष्टी असू शकतात किंवा आपली स्टॅबिलिटीज नीट नसल्यामुळे किंवा बौद्धिक विचाराची पातळीच आपली व्यवस्थित नसल्यामुळे सुद्धा पैसा एखाद्या व्यक्तीकडे राहत नाही. तर या सर्व गोष्टींना दूर सारून तुमच्याकडे मुळामध्ये जो येणारा पैसा आहे त्याला स्टेबल करायचं कार्य हा विनायक करतो. त्यामुळे या दिवशी म्हणजे ज्याला आपण पुष्टीपती विनायक म्हणतो, ज्या दिवशी ही पौर्णिमा आहे येणाऱ्या तेवीस तारखेला, जर तुम्ही मी सांगितलेल्या पूजेपैकी कोणती जरी पूजा करू शकत असाल तर निश्चितपणे यकीन माना तुमच्या घरामध्ये येणारा जो पैसा असेल किंवा तुमच्या घरामध्ये येणारी जी धनप्राप्ती असेल, लक्ष्मी असेल, त्याला स्थिरता, त्याला स्टेबल करायचं कार्य हा निश्चितपणे विनायक म्हणजेच गणपती करणार आहे या पुष्टीपती विनायक जयंतीच्या दिवशी. मग अशा कोणत्या पूजा आहेत किंवा आम्ही कोणती पूजा करू शकतो त्या सर्व गोष्टींवरती आजच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत. पहा, तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की यापूर्वीच्याही काही गणपतीवरती बनलेल्या भागांमध्ये मी त्याच्यामध्ये एक स्लोगन म्हणा किंवा ओवी हे वापरलेलं होतं. मुळामध्ये ही ॲक्च्युली पंक्ती आहे, ही प्राचीनोत्तम आहे, ज्याला म्हटलं जातं की कलौ चंडी विनायको. याचा अर्थ काय होतो की कलियुगामध्ये माता चंडी म्हणजेच माता भवानी आणि विनायक म्हणजे गणपती हे दोन देवता असे आहेत जे शीघ्र अतिशीघ्र फल देण्यासाठी उत्सुक असतात. म्हणजे जे साधक आहेत किंवा एखाद्या भक्ताने, एका मनुष्याने जर गौरी असेल किंवा विनायक असेल यांच्या पुढे जर कोणतं गाराणं किंवा त्याला जे हवं असलेलं वरदान असेल ते मागितलं तर निश्चितपणे त्याची प्राप्ती, त्याची फलश्रुती ही लवकर त्या साधकाला मिळते. कारण ते खऱ्या अर्थी जर पाहिलं तर कलियुगामध्ये सर्वात जास्त रिझल्ट किंवा फास्ट स्पीडी रिझल्ट देणारे देवता हे गौरी गणपतीच आहेत. मग या अनुषंगाने जर आपण विचार की कलौ गणपती विनायको याचा अर्थ जर पाहिला तर याच्यामध्ये विनायक हेच नाव का आलेलं आहे? तुम्हाला हे पण माहिती आहे की गणपतीचे आपल्याकडे असंख्य नावे आहेत. एक हजार आठ पाठ गणपतीच्या नावांचा सुद्धा केला जातो. एक हजार आठ या नावांमधूनच विनायक हे नाव घेण्यामागे कारण काय असेल तर समजून घ्या. कलौ गणपती विनायको, विनायको या शब्दाचाच अर्थ मुळामध्ये आहे की तो सर्वस्व देणारा तुमच्याकडे जी असलेली बरकत आहे, लक्ष्मी आहे, पैसा आहे, जे कार्य आहेत त्याला स्टेबल ठेवणारा असा गणपतीचं रूप आहे ते विनायक आहे. त्यामुळे या विनायक या नावाला आणि विनायक या रूपाला अनन्यसाधारण महत्त्व आपल्या अष्टविनायकांमध्ये असेल किंवा गणपतीच्या संपूर्ण प्रणालीमध्ये हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळे येणारी जी तेवीस आहे त्या तेवीस तारखेला येणारी जी Pushtipati विनायक जयंती आहे त्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व हे निश्चितपणे आहे. यानंतर जर सांगायचं झालं तर चतुर्थी, जसं की मी आता काही वेळापूर्वीच म्हटलं की चतुर्थी किंवा कोणत्या तिथी अशा आहेत त्या प्रत्येक तिथीचे एक दैवत आहेत किंवा ज्या महिन्यामध्ये येणारी ज्या तिथी आहेत त्या तिथीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच अनुषंगाने चतुर्थी या तिथीला सुद्धा साक्षात गणपतीचं एक वरदानच प्राप्त आहे. त्या चतुर्थी नामक तिथीला गणेशाने वरदानच असं दिलेलं आहे की जो या तिथीच्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी जो निराकार राहील, जो उपवास करेल आणि संपूर्ण दिवस उपवास करून तो गणपतीची साधना करेल, नामजप करेल, दर्शन घेईल, तर या चतुर्थीचा खऱ्या अर्थी अधिकारी हा तो व्यक्ती असेल जो त्या चतुर्थीचं व्रत करणार असेल. त्यामुळे आपण घराघरात सुद्धा पाहतो की प्रत्येक घरामध्ये चतुर्थी व्रत हे मोठ्या उत्साहाने केले जाते किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा कोणी ना कोणी चतुर्थी पकडलेली असतात, कोणी बारा पकडतात, कोणी चोवीस पकडतात. त्या अनुषंगाने सांगण्याचं तात्पर्य या चतुर्थीवरती सुद्धा गणपतीचं प्रभुत्व किंवा अधिकारत्व आहे. त्याच अनुषंगाने वर्षामध्ये येणाऱ्या ज्या बारा पौर्णिमा आहेत त्यातली ही येणारी जी पौर्णिमा आहे तेवीस तारखेची, या पौर्णिमेवरती सुद्धा विशिष्ट अधिकार हा गणपतीचा आहे. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी गणपतीप्रती केलं जाणारं कोणतंही कार्य असेल, साधना असेल, पूजा अनुष्ठान असेल, ह्या सर्वांना निश्चितपणे डबल स्पीडने फळ देणारा सुद्धा हाच गणपती आपल्याला लाभणार आहे. बरं, याही पुढे जाऊन मित्र म्हणेल एखाद्या व्यक्तिरेखेला चतुर्थी याचं व्रत करता येत नसेल किंवा कोणी बारा चतुर्थी पकडो किंवा चोवीस पकडो, परंतु आपल्याला चतुर्थी हे व्रत माहिती नसेल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्याला चतुर्थी वर्षातून एकही पकडता येत नसेल, या येणाऱ्या तेवीस तारखेला मी सांगितलेल्या पूजेतील कोणती जरी एक पूजा केली तर निश्चितपणे तुम्हाला या बारा चतुर्थीचं फल हे एका दिवसाच्या पूजेमध्ये भेटणार आहे. एवढी ताकद, एवढी तीव्रता या दिवसामध्ये किंवा या येणाऱ्या तेवीस मे या दिवसात आहे. त्यामुळे येणाऱ्या तेवीस तारखेला ज्या दिवशी Pushtipati विनायक जयंती आहे, मी सर्वांना आवाहन करेल की वर्षभरामध्ये तुम्हाला गणपतीप्रती कोणतीही साधना, पूजा, अर्चना हे करायला जमली नसेल, परंतु हा एक दिवस असा आहे त्या दिवशी तुम्ही संपूर्ण वर्षाचं फळ हे अगदी थोड्याशा परिश्रमाने मिळवू शकाल. त्यामुळे एखादा विरळाच असेल जो अशा या सिद्ध दिवशी, अशा या सिद्ध मुहूर्तावरती गणपतीची पूजाच करणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने अवश्य प्रयत्न करा की या दिवशी कोणती ना कोणती साधना असेल, नामजप असेल किंवा ज्या आता पूजा मी तुम्हाला सांगणार आहे त्यातली एखादी तरी पूजाही तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः करण्याचा याच्यामध्ये प्रयत्न अवश्य करा. तुम्हाला इप्सित असलेलं फल किंवा त्याची प्राप्ती हे तर होणारच आहे, परंतु याही पुढे मी अधिकारवाणीने असंही सुद्धा सांगेल की वर्षभरामध्ये समजा गणपतीच्या पूजेमध्ये किंवा गणपतीच्या पूजनामध्ये तुमच्याकडनं कोणत्याही पद्धतीच्या जर चुका झाल्या असतील किंवा गणपतीचं अनुष्ठान एखादं व्रत तुम्ही केलं असेल आणि ते मोडलं असेल किंवा ते व्रत म्हणा अनुष्ठान म्हणा हे अर्धवट राहिलं असेल, गणपतीला बोललेला एखादा नवस असेल तो सुद्धा समजा अर्धवट राहिलेला असेल, तर या सर्वच्या सर्व झालेल्या चुकींचं क्षालन करायचं आपल्याला हा दिवस आहे. म्हणजे तुमच्याकडून झालेल्या ज्या चुका जे खास करून गणपतीच्या पूजेमधल्या आहेत त्या चुकांना माफ करायचं कार्य या दिवसामध्ये खूप लवकर केलं जातं. म्हणजे स्वीकार होतो तुम्ही केलेल्या चुकांना सुद्धा.
त्यामुळे या दिवशी घराघरामध्ये गणपतीची पूजा, कमीत कमी पूजा होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता या तेवीस तारखेला करायचा सर्वात पहिला उपाय किंवा हा उपाय त्या लोकांसाठी आहे ज्यांना देवदेव किंवा त्यांच्यातनं कोणताच देवदेव घडत नाही, त्यांना कोणतीही साधनाच करता येत नाही, तर अशा लोकांसाठी खास करून हा उपाय आहे. अशा लोकांनी वर्षभर तुम्हाला कोणतीही सेवा करायला जमली नसेल, गणपतीचं कधी नाव घेतलं नसेल किंवा घरामध्ये तुमच्या हातून कोणती पूजा जरी झाली नसेल, तर अशा सर्व लोकांनी तेवीस तारखेच्या दिवशी, ज्या दिवशी पौर्णिमा आहे, हे कमीत कमी तुमच्या घराजवळ असलेल्या गणपतीच्या मंदिरामध्ये अवश्य जा आणि जाताना गणपतीला साखर म्हणा, फूल म्हणा, यथाशक्ती जसं तुम्हाला जमेल त्या अनुषंगाने एक पान सुपारी जरी नेलं तरी सुद्धा चालेल, परंतु काहीतरी घेऊन जावा आणि गणपतीला पाया पडून तुमच्या वर्षभरामध्ये जे काही चुकी झाली असेल, अपराध झाले असेल त्याबद्दल क्षमा मागा, त्याबद्दल क्षमा मापन त्यांनी करावी असं तुम्ही मनोभावी तुमच्या मनामध्ये अर्थात गणपतीला द्या आणि गणपतीला तुमच्या शुभकामनेसाठी, तुमच्या सुखासाठी, तुमच्या असलेल्या भरभराटीसाठी, आर्थिक उन्नतीसाठी हे साकडं घाला. निश्चितपणे ज्या लोकांना काहीच करता येत नाही त्या लोकांनी एवढं जरी केलं तर याच्यामध्ये सुद्धा खूप काही येण्यासारखे किंवा खूप काही घेण्यासारखे येणार आहे. त्यामुळे ज्याला आपण म्हणूया ना, या लोकांना काही जरी नाही भेटलं तर चालेल, परंतु तुम्ही जे कार्य करत असाल त्या कामांना कमीत कमी गती प्राप्त होईल एवढी मी तुम्हाला गॅरंटी या पूजेच्या दिवशी देऊ शकतो. दुसरा उपाय मी आता याच्यामध्ये त्या सर्वांसाठी देत आहे की बऱ्याचशा लोकांची एस एम एस असेल किंवा व्हॉट्सअप असेल याच्यावरती डिमांड येते की नाथजी आम्हाला कोणते ना कोणती साधना द्या किंवा नामस्मरणासाठी आम्हाला कोणतं ना कोणतं नाम द्या, आम्ही कोणती अशी साधना करू, स्तोत्र करू, पाठ करू. तर अशा ह्या सर्व लोकांसाठी मी आज गणपतीचे एक प्रभावी स्तोत्र देत आहे. बरं, आता हे स्तोत्र म्हणजे काय आहे? हे ॲक्च्युअलमध्ये गणेश पुराणामध्ये पुराणोत्तर स्तोत्र आहे. ह्या स्तोत्राची खासियत म्हटलात काय तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. हे स्तोत्र तुम्हाला तेवीस मे या दिवशी गणपतीच्या पाया पडून घरामध्ये अकरा वेळा किंवा एकवीस वेळा वाचायचं आहे. फक्त हे स्तोत्र त्याच दिवसापुरतं वाचायचं आहे, या व्यतिरिक्त वाचण्याची किंवा एक्स्ट्रा काही करण्याची गरज याच्यामध्ये नाही आहे. हे स्तोत्र काय आहे तर हे पुराणोत्तर काळातून आलेलं स्तोत्र आहे, ज्याची मंत्र म्हणा किंवा त्याचं सामर्थ्य म्हणा, निश्चितपणे त्या व्यक्तीला लक्ष्मी प्राप्ती करून देण्यासाठी हे आचाक आहे. या स्तोत्राच्या बाबतीमध्ये म्हटलं तर हे स्तोत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिले जाईल. त्यामुळे ज्या लोकांना स्तोत्राचं पठण करायचं आहे, खास करून जे लक्ष्मी प्राप्तीसाठी गणपतीचं प्रभावी स्तोत्र आहे, तुम्ही अवश्यपणे डिस्क्रिप्शन बॉक्स हा चेक करू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला ते स्तोत्र भेटणार आहे. यानंतरचा एक महाप्रयोग येतो तो म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये सत्यविनायकाची व्रतकथा करणे. पहा, Satya Vinayak किंवा सत्यविनायकाचं महात्म्य त्याची माहिती देणारा यापूर्वी पण एपिसोड एक बनलेला आहे. Satya Vinayak, त्या सत्यविनायकाच्या पोथीमध्ये सुद्धा आम्हाला Pushtipati विनायक किंवा पुष्टीपती विनायकाचा जन्म कसा झाला याबद्दलची सर्व माहिती या कथेमध्ये सुद्धा मिळते. मग सत्यविनायकाची कथा खास करून आपल्याला या दिवशी करण्याला सुद्धा एक विशिष्ट किंवा अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण घरामध्ये मुळात प्रथम चरण तर मी सांगेल की सत्यविनायकाची पूजा होणं हेच खूप मोठी गोष्ट आहे.
ज्या लोकांनी आतापर्यंत Satya Vinayak कधी घरामध्ये केला नसेल किंवा आतापर्यंत तुम्ही सत्यनारायणच घरामध्ये करत आलेला असाल तर येणाऱ्या पौर्णिमेला जी की तेवीस मे या दिवशी आहे, तुम्ही प्रयत्न करा वर्षातून एकदा तरी Satya Vinayak घरामध्ये घालण्याचा. भलेही तुम्हाला प्रत्येक महिन्याला Satya Vinayak घालता येत नसेल, पण वर्षातून येणारी ही जी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये Satya Vinayak ही कथा करण्याचा, ते पण ब्राह्मण देवतेमार्फत हा प्रयत्न अवश्य करा. याचं फलश्रुती म्हणलात तर काय, वर्षाच्या बारा पौर्णिमेचं फळ तुम्हाला एका या पौर्णिमेमध्ये मिळवून हे सत्यविनायकाची व्रतकथा देईल. एवढी ताकद या सत्यविनायकाच्या पूजेमध्ये या दिवशी केलं जाणाऱ्या अनुष्ठानामध्ये निश्चितपणे आहे. यानंतरचा दिव्य प्रयोग सांगेल तो कोणता, तर तो आहे तुम्ही या दिवसापासून गणेश हृदय या साधनेचं किंवा या अनुष्ठानाची सुरुवात करणे. पहा, यापूर्वी मी गणेश हृदयाची दीक्षा दिलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक लोकांनी गणेश हृदय हे सुरुवात केलेलं आहे. महाभाग्यशाली व्यक्तिरेखा आहेत ज्यांनी अक्षय तृतीया या दिवशी गणेश हृदय हे त्यांच्या घरामध्ये चालू केलं आहे. परंतु अनेक जण असे आहेत की ज्यांना गणेश हृदयाची साधना माहीत नाही किंवा ज्यांना गणेश हृदयाची दीक्षा घेता आली नव्हती, काही कारणास्तव असेल किंवा विशिष्ट कोणत्याही परिस्थितीमुळे. परंतु येणाऱ्या एकवीस तारखेला या गणेश हृदयाची मी दीक्षा परत एकदा आयोजित केलेली आहे. त्यामुळे जे लोक इच्छुक आहेत किंवा ज्यांना गणेश हृदय काय आहे त्याची माहिती नाही किंवा लक्ष्मी प्राप्तीबद्दल त्यांना अजून काय माहिती करून घ्यायची असेल किंवा इव्हन हे सर्वचे सर्व प्रश्न खास करून जे आर्थिक संपत्ती, आर्थिक उन्नती याच्या रिगार्डिंग असतील त्याला तुम्ही प्रॉब्लेमला फेस करत असाल, पैसा असेल, धन दौलत, इस्टेट, संपदा, कोणत्याही गोष्टीमध्ये जर अडचण येत असेल तर अशा सर्व लोकांनी खऱ्या अर्थी गणेश हृदय करणं हे खूप महत्त्वाचं आहे. गणेश हृदय काय आहे हे मुळामध्ये सव्वा वर्षाची एक पद्धतीचं अनुष्ठान आहे, साधना आहे, ज्यासाठी तुम्हाला डेली दहा ते पंधरा मिनिटच वेळ द्यायचा आहे, परंतु निश्चितपणे हे पूरक आहे तुम्ही संपूर्ण करत असलेले साधनेसाठी. याचा इफेक्ट म्हणला तर ज्या दिवशी तुम्ही साधना कराल त्या दिवशी जी तुमची स्थिती असेल आणि then after जेव्हा तुम्ही सव्वा वर्षानंतर ही साधना किंवा ही अनुष्ठान पूर्ण कराल त्यावेळेस जी तुमची स्थिती असेल याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असेल एवढी मात्र मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. एवढी पॉवरफुल साधना ही गणपतीची आहे. परंतु ही साधना काय आहे किंवा त्याचं रूपरेखा काय आहे त्याच्यावरती मार्गदर्शन तुम्हाला या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल केला तर त्यावरती देण्यात येईल. त्या अनुषंगाने या सर्व लोकांनी सुद्धा प्रयत्न करा की ज्यांना गणेश हृदयाची साधना शिकायची आहे, ती कसं करायचं आहे याचं पूर्ण मार्गदर्शन घ्यायचं आहे तर या एकवीस मे या दिवशी होणाऱ्या साधनेमध्ये आपला सहभाग नोंदवण्याचा प्रयत्न करा. पहा, समजून घ्या. मी तर सर्वांना आवाहन करेल की शेवटी गणपती जे सर्वात अगोदर आहेत, सर्वाच्या आरंभी आहेत, सर्व देवी देवता, कोणतीही देवता असेल, कोणताही लोक असेल, मग सत्यलोक असो, तपोलोक असो, विष्णुलोक असो, शिवलोक असो, ब्रह्मलोक असो, ह्या सर्वच्या सर्व लोकांमध्ये सर्व देवी देवता, अप्सरा, यक्ष, गंधर्व, किन्नर या सर्वच्या सर्वांमध्ये सर्वात आरंभी येतो तो गणपतीच आहे. गणपतीच्या वंदनाशिवाय, गणपतीला पाया पडल्याशिवाय कोणतीही देवी देवता, इवन तुम्ही ज्यांना इष्ट आराध्य मानता ते सुद्धा हे तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उभे राहूच शकत नाहीत.
एवढी तीव्रता, एवढं सामर्थ्य हे गणपतीचं आहे. मुळामध्ये गणपतीला वरदानच अशा स्वरूपाचे प्राप्त आहेत, कारण कोणतीही सुरुवातच करायची असेल तर आपल्याला ती श्री गणेशा करूनच करावी लागते. त्याच्या अगोदर आपल्याला कोणत्याही देवी देवतेला अधिकार वाणीने त्याचं नाव लावण्याचा, त्याला नमस्कार घालण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार नाही आहे. त्यामुळे गणपतीला प्रथम स्थान देणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. घरामध्ये तुम्ही कोणतीही देवी देवता पूजत असाल, परंतु यकीन माना तुमच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती किंवा फोटो हे असलंच पाहिजे. कारण तुमच्या घरामध्ये दोष असो, वास्तुदोष असो, पितृदोष असो, परंतु गणपतीच्या घरामध्ये स्थान आहे किंवा गणपतीच्या घरामध्ये पूजला जातो, निश्चितपणे अनेकशा दोषांवरती प्रभावी अशी गणपतीची साधना आणि पूजासुद्धा आहे बरं का. त्यामुळे प्रयत्न करा, जे तुमच्या घरामध्ये देव असतील, फोटो असतील, त्याच्यामध्ये गणपतीची एक छोटीशी मूर्ती किंवा गणपतीचा एखादा फोटो हा पूजण्याचा अवश्य प्रयत्न करा. काही लोक मला म्हणतात की आम्हाला आमच्या गुरुजींनी सांगितलेलं आहे की गणपतीची मूर्ती घरामध्ये पूजूच नाही, फक्त फोटो पूजा. मुळामध्ये असं कुठेही शास्त्रीय विधान नाही आहे, समजून घ्या. घरामध्ये गणपतीची मूर्ती किंवा फोटो यामध्ये जे असेल ते तुम्ही पूजलं तरीसुद्धा चालेल. मूर्ती पूजू नये, फोटोच पूजावा याला काही अर्थ किंवा तथ्य नाही आहे. मी तर सर्वांना प्रेरित करेल तुम्ही घरामध्ये मूर्ती स्थापित करा, कारण जेवढी प्रभावता, जेवढं सत्व हे मूर्तीमध्ये असते तेवढे सत्व हे फोटोमध्ये कधीच नाही आहे. कारण मूर्ती ही सिद्ध होते, फोटो हा कधीच सिद्ध होत नाही. त्यामुळे प्रयत्न करा या मुहूर्तावरती गणपतीची सुद्धा मूर्ती तुम्ही घरामध्ये बसवण्याचा. या व्यतिरिक्त म्हणलात तर घरामध्ये तुम्ही तुमच्या गणपती देवतेला पाच असेल, अकरा असेल, एकवीस असेल, एक्कावन्न असेल या पटीमध्ये नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा. नैवेद्य कोणता असावा तर तो मोदकांचा असावा. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या घराजवळच्या मंदिरामध्ये जाऊन सहकुटुंब सहपरिवार सुद्धा गणपतीचं दर्शन या पौर्णिमेच्या दिवशी अवश्य घेऊ शकता. त्यामुळे स्वतःची आर्थिक असेल, वैयक्तिक असेल, संसारिक असेल प्रगती करून घेण्यासाठी, लक्ष्मी असेल तर त्या लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, लक्ष्मी चिरकाल आपल्यापाशी टिकण्यासाठी, लक्ष्मीचं संवर्धन होण्यासाठी, असलेल्या लक्ष्मीचं रक्षण होण्यासाठी, ज्या ठिकाणी तुमचा पैसा अडकलेला आहे मग ते कोर्ट कचेरी असेल, स्थावर मालमत्ता असेल किंवा इस्टेटीचे कोणतेही कोणते प्रकरण याच्यामध्ये चालू असेल तर अशातनं तुमच्याकडे ती लक्ष्मी येण्यासाठी, काही ठिकाणी मी पाहतो की पिढी जात म्हणा किंवा ज्याला आपण म्हणू की वडिलांकडनं आजोबांकडनं आलेले सुद्धा काही पिढी जात व्यवसायसुद्धा असतात किंवा पिढी जात इन्कम सोर्सिंग असतात, ते सुद्धा तुमच्यापाशी चिरकाळ टिकण्यासाठी, त्याचं संवर्धन होण्यासाठी, मुळामध्ये या सर्वांमध्ये भरभराट होण्यासाठी, त्याची पुष्टी होण्यासाठी ही येणारी तेवीस तारीख ज्याला आपण Pushtipati vinayak jayanti म्हणतो, ही निश्चितपणे मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने आपल्या घरामध्ये साजरा करण्याचा प्रयत्न अवश्य सर्वांनी करा. आणि ज्या साधना मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला त्या अनुषंगाने जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही या करू शकता. आजच्या भागामध्ये दिले गेलेलं जे ज्ञान आहे निश्चितपणे तुम्हा सर्वांच्या ज्ञानामध्ये हे भरभराट करणार सुद्धा याच पुष्टीपती विनायकामुळे सिद्ध हो, त्यांच्यामुळेच हे ठरव, हाच मी त्यांच्याकडे कृपा आशीर्वाद हा तुमच्या सर्वांच्या वतीने मागतो आणि आजच्या भागाला इथेच विराम देतो. भेटूया अशाच नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.